शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
शेतकऱ्यांसाठी सरकारनं मोठा निर्णय घेतलाय.
बँकेच्या तेहतीस हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. रब्बीसाठी दोन पॉईंट शहाण्णव लाख शेतकऱ्यांना दोनशे पंच्याहत्तर कोटींची मदत मंजूर झाली. त्यानुसार मित्रांनो, सर्व जिल्ह्यातील नुकसानबाधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बी हंगामाच्या कामाकरिता हेक्टरी दहा हजार रुपये मदत निधी जमा करण्यात येत आहे. सोयाबीनचा दर प्रति क्विंटल साठ रुपयांनी उतरला. अनेक जिल्ह्यामध्ये मूग उडदाची आवक वाढली आहे, त्यामुळे दरही घसरले. लातूर बाजार समितीमध्ये आज सोयाबीनला कमाल दर चार हजार आठशे एकतीस रुपये होता. अतिवृष्टीचे अनुदान आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. जून ते सप्टेंबर या महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी शासनाने सर्व शेतकऱ्यांना तीन हेक्टर मर्यादेमध्ये प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपयांची मदत जमा करण्यात येत आहे. मजुरीचे दर वाढले, यांत्रिक शेती शेतकऱ्यांसाठी तारक. दिवसेंदिवस मजूर भेटणे अवघड होत आहे. मजुरांचे दर वाढल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. घरगुती कांदा बियाणे संपले, आता विकतच्या बियाणावर भिस्त. दोन टप्पे वाया गेल्याने तिसऱ्या टप्प्यामध्ये कमी लागवड, उत्पादन घटणार. उन्हाळी कांदा हंगाम पाच आठवडे लांबणीवर. महायुतीविरोधात मनसेसह महाविकास आघाडीची वज्रमूठ. पाच पक्षांचा एल्गार. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका एकत्र लढण्याचा निर्धार. दीड एकरमध्ये सिमला मिरचीचे घेतले वीस लाख रुपयांचे उत्पन्न. बगरवाडीतील शेतकऱ्यांची यशोगाथा. प्रगतशील शेतकऱ्याने अवघ्या दीड एकर शेतामध्ये सिमला मिरचीचे लागवड करून तब्बल वीस लाख रुपयांचे उत्पन्न मिळविले. तापमान घसरणार, गारवा वाढणार. पुढील पाच दिवस काही अंशी वाढणार थंडी, हवामान खात्याचा अंदाज. राज्यात सोळा ते बावीस नोव्हेंबर या काळामध्ये तापमानामध्ये मोठी घट होणार असून थंडी वाढणार. दिल्ली बॉम्बस्फोटानंतर महाराष्ट्रामध्ये हाय अलर्ट. प्रमुख शहरामध्ये कडेकोट सुरक्षा व्यवस्था. मंदिरे, रेल्वे स्टेशन, विमानतळावर सुरक्षा वाढविली. विदेशी पर्यटकांची विशेष काळजी घेण्यात येत आहे. केळीचा दर घसरला, त्यामुळे उत्पादकांची चिंता वाढली. सध्या बाजारामध्ये केळीचा दर दीडशे ते तीनशे रुपयावर पोहोचला आहे. अवजारे खरेदीसाठी संमती पत्रे. कृषी यांत्रिकरणाला चालना देण्यासाठी राज्यातील तीन पॉईंट चाळीस लाख शेतकऱ्यांना एकाच वेळी अवजारे खरेदीसाठी पूर्वसंमती देण्यात आली. चाळीस कारखान्यांनी थकवले एफ आर पी, कारखान्यांना आर सी सीच्या नोटिसा. राज्यातील चाळीस साखर कारखान्यांनी अजूनही ऊस उत्पादकांचे संपूर्ण एफ आर पी रास्त दर दिलेला नाही. राज्यात हेल्मेट आणि सर्व प्रवाशांना सीट बेल्ट अनिवार्य. रस्ते सुरक्षा उच्चाधिकार समितीने राज्य सरकारला दिले आदेश. अपघाताची मालिका कमी करण्याचा प्रयत्न.
कमी भावावरून कारंजा बाजार समितीमध्ये पुन्हा गोंधळ, शेतकऱ्यांनी थांबवली हर्रासी, पोलिसांचा चोख बंदोबस्त. सोयाबीन विक्रीसाठी वर्धा नांदेडचे शेतकरी कारंजात झाले दाखल. कोल्हापुरात बिबट्यांची दहशत, तीन जण जखमी, परिसरामध्ये भीतीचे वातावरण. कोल्हापूर शहरामध्ये मंगळवारी सकाळी बिबट्या वाघ आल्यामुळे एकच खळबळ उडाली. सीसीआयतर्फे कापूस खरेदी सुरू करण्यात आली. शेतकऱ्यांना आठ हजार साठ रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये सीसीआयतर्फे कापूस खरेदीला आता प्रारंभ झाला आहे. वाळूसाठी बांधकाम नाही थांबणार, कृत्रिम वाळूंचे प्रकल्प दुप्पट होणार, स्वस्त दरात होईल उपलब्ध. नैसर्गिक वाळूला पर्याय तयार, स्वस्त दरातही होईल उपलब्ध. रब्बीच्या पेरणीला सुरुवात, हेक्टरी दहा हजार रुपयांच्या मदतीचा आधार कधी मिळणार? गेल्या जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना यंदाच्या रब्बी हंगामामध्ये हेक्टरी दहा हजार रुपये देण्यात येणार आहे. आधारभूत दरामध्ये सोयाबीन खरेदी सुरू, पण त्या जादा अडचणी. साताऱ्यामध्ये खरेदी केंद्र सुरू, सोयाबीनला दर मिळणार पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयाचा. एकतीस डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांना नाफेडची नोंदणी करण्यात येणार आहे. प्रत्येक योजनेसाठी नवे प्रमाणीकरण, शेतकऱ्यांची वाढली डोकेदुखी. शेतकऱ्यांना शासनाच्या अनुदानासाठी पुन्हा पुन्हा ई केवायसी करत लागत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सोन्याच्या दरात झाली दोन हजार रुपयांनी वाढ. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये चढ उताराचा परिणाम. नागरिकांना दहा ग्रॅम सोन्याला एक लाख सत्तावीस हजार रुपये मोजावे लागणार. अतिवृष्टी बाधितांना सातशे पंचेचाळीस कोटी रुपये उपलब्ध, वितरित झाले एकशे त्रेचाळीस कोटी. सततच्या पाऊस आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यात येत आहे. रोजगार हमी योजनेमध्ये वैयक्तिक कामावर दोन लाखांची लिमिट, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. मनरेगा अंतर्गत असलेली वैयक्तिक लाभाची कामे केंद्र सरकारमार्फत बंधन टाकण्यात आले आहे. नाफेडसाठी दहा दिवसात सात हजार शेतकऱ्यांची नोंदणी. अमरावती जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना नाफेड नोंदणीवर भर दिला असून पंधरा नोव्हेंबरपासून हमीभावाने सोयाबीनची खरेदी होणार सुरू. थंडीचा कडाका वाढला, तापमान तेरा अंशाजवळ, उबदार कपड्यांची मागणी वाढली. गेल्या काही दिवसापासून थंडीत वाढ होताना दिसून येत आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये काल तेरा पॉईंट सात अंश सेल्सिअस तापमानाची झाली नोंद. रब्बी हंगामातील हरभरा पेरणीला गती. मागील आठवड्यापासून अवकाळी पावसाने रखडलेली रब्बी हंगामातील पेरण्यांना आता गती मिळाली आहे. यावर्षी शेतकऱ्यांनी गव्हाला अधिक दिली पसंती. शेतकऱ्यांनो, रब्बीचा विमा भरला काय? पंधरा डिसेंबर शेवटची तारीख. नांदेड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सातशे चोवीस जणांनीच केला अर्ज. मुदतीमध्ये पीक विमा भरावा, ज्याद्वारे नैसर्गिक आपत्तीपासून आपल्या पिकांना होणार संरक्षण. केळीच्या दरात घसरण, उत्पादक आर्थिक संकटामध्ये. धामणगाव शिवारामध्ये पंच्याहत्तर एकरावर केली होती केळीची लागवड. गतवर्षी एकरी दीड लाखाचा झाला होता शेतकऱ्यांना फायदा.
अंबड तालुक्यामध्ये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत वाटपाच्या प्रक्रियेला मिळाली गती. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेती पिकांचे नुकसान झाले होते. आता मिळत आहे भरपाई. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे दीड हजार कोटीवर नुकसान, दीडशे कोटींचा बसला फटका. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाईसाठी आता पाचशे ब्याऐंशी कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांची गरज आहे. मागणी घटल्याने साखर दरामध्ये क्विंटलला पन्नास रुपयांनी झाली घसरण. नोव्हेंबरचा कमी कोटा येऊन दरवाढीऐवजी झाली दरात घसरण. यंदाच्या गळीत हंगामामध्ये साखरेचे नवे उत्पादन सुरू. उत्पादन वाढीसाठी तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक आहे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची माहिती. निलकंठेश्वर साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा शुभारंभ. अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या दरात वाढ होताना दिसून येत आहे. अनेक बाजार समित्यांमधील सोयाबीनचे आजचे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. राज्यातील कापसाचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अनेक बाजारामध्ये कापसाला जास्तीत जास्त बाजारभाव आहे सात हजार नऊशे एकोणऐंशी प्रति क्विंटल, तर कमीत कमी भाव आहे पाच हजार सातशे, तर कापसाला सरासरी बाजारभाव आहे सहा हजार नऊशे छप्पन रुपये प्रति क्विंटल. सहा महिन्याच्या पावसाळ्यानंतर गुलाबी थंडीची लागली चाहूल. पैठणसह सोयगाव बाळकोला परिसरामध्ये गारवा वाढला. घरातील उबदार कपडे बाहेर काढले. सोयाबीनचा दर चार हजार आठशेच्या उंबरठ्यावर. अकोला बाजार समितीमध्ये उच्च प्रतीच्या सोयाबीनला चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला आहे. बोंडअळीने लावली वाट, शेतकरी पुन्हा संकटात. बोंडअळीने पिकावर हल्ला चढवल्याने शेतकऱ्यांना पुन्हा एका संकटांना तोंड द्यावे लागत आहे. आता बोगस मजूर होणार आऊट. मनरेगामध्ये फेस ई केवायसीची सक्ती. मनरेगा मजुरांना आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक लिंक असणे आवश्यक आहे. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढ्यामध्ये एकोणतीस हजार शेतकऱ्यांनी तीस कोटी रुपयांची मदत अडकली. फार्मर I डीचा फटका. ॲग्रीस्टॅक नोंदणी बंधनकारक केल्यामुळे अतिवृष्टीची मदत मिळणे कठीण. राहता बाजार समितीमध्ये कांद्याला चोवीसशे रुपयांचा भाव, गोलटी कांद्याला सातशे ते तेराशे रुपयाचा, तर जोड कांद्याला तीनशे ते सहाशे रुपयाचा दर विक्री झाली आहे. या दरवाढीमुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान. पूर्णा नदीपात्रात चोवीस तास वाळू उपसा, भरदिवसा होत आहे लूट. महसूल पोलिसांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. आडगाव रंजे भागातील नागरिकांना नाराजीचा सूर. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आणखी अकरा हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर दिली माहिती. आणि हे मंजूर करण्यात आलेले पैसे पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, असेही ते म्हणाले. अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झाले, आता खताचे दरही वाढले. खत कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर चोळले मीठ. वाढलेले खताचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ज्यामध्ये वीस वीस झिरो तेरा हे खत चौदाशे पन्नास रुपयावरून वाढून पंधराशे रुपये झाले, तर दहा सव्वीस सव्वीस एकोणीसशे पन्नास रुपयावरून वाढून एकवीसशे रुपये झाले आहे. शेतकरी हैराण.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प दोन पॉईंट झिरो ज्याद्वारे राज्यातील एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशेहून अधिक गावामध्ये प्रकल्पांची होणार अंमलबजावणी. कृषी मंत्री भरणे यांची माहिती. हा प्रकल्प महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा प्राणवायू ठरेल असे ते म्हणाले. आठवा वेतन आयोग एक जानेवारीपासून लागू, केंद्राची मंजुरी, अठरा महिन्यामध्ये अहवाल, न्यायमूर्ती रंजनाकडे नेतृत्व, ज्याद्वारे शासकीय कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतन पगारामध्ये झपाट्याने वाढ करण्यात येणार आहे. ladki bahin योजनेचा खर्च त्रेचाळीस हजार कोटीवर. राज्यातील सर्वात मोठी खर्चिक योजना ठरली आहे ladki bahin yojana. त्यामुळे राज्याच्या वार्षिक अर्थसंकल्पातील सर्वात मोठी खर्चाची योजना आहे. दोन सप्टेंबरचा शासकीय निर्णय रद्द करा, अन्यथा हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढणार, ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष प्रकाश शेडगे यांचा इशारा. सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर, शेतकरी झाले आर्थिक हतबल. सरकारी खरेदी केंद्र सुरू न झाल्याने खाजगी व्यापारी करत आहे शेतकऱ्यांची आर्थिक लूट. कापसाला भाव नाही, शेतकरी पडले चिंतेत. यावर्षी अतिवृष्टी पूर यामुळे खरीप हंगामातील शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यातच कापसाला देखील अति कमी प्रमाणामध्ये बाजारभाव मिळत असल्याकारणाने शेतकरी आर्थिक हैराण. खरीपाचे नुकसान विसरून बळीराजा रब्बी खरीपाचे नुकसान विसरून बळीराजा रब्बीसाठी सज्ज. बियाणे खते खरेदीसाठी बाजारात होत आहे शेतकऱ्यांची गर्दी. पावसाचा अंदाज घेऊन शेतकरी रब्बी हंगामासाठी तयारी करू लागला आहे. शेतकऱ्यांना मदत पोहोचलीच नाही, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांचा दावा. कॅबिनेट बैठकीमध्ये मंत्री प्रशासनामध्ये राडा. शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून आता करण्यात येत आहे. खोबऱ्याचे दर दुप्पट, सुकामेवा महागला. सणासुदीमध्ये वाढलेली महागाई कमी होण्याचे नाव घेत नाही. विविध बाजारामध्ये नारळ पस्तीस रुपये तर खोबरे चारशे ते पाचशे रुपये किलो या दराने विकले जात आहे. ऊस दरासाठी शेतकरी संघटना झाले आक्रमक. कोल्हापूर प्रादेशिक उपसंचालक साखर कारखान्यासमोर सहा नोव्हेंबरपासून बेमुदत ठिय्या शेतकऱ्यांचे आंदोलन. राज्यातील ग्रामपंचायती आर्थिकदृष्ट्या होणार सक्षम.